माघी गणेश जयंतीच्या माझ्या तमाम जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर रायगडचा हा तिढा सुटला असं मला वाटतं, कारण मुख्यमंत्री महोदयांनी परवाच भाष्य केलं, दिल्लीवरून आल्यानंतर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी बोलून हा विषय संपवू. मला कालच्या पुण्याच्या कार्यक्रमानंतर कदाचित बसूनच तुला सुटला असेल असं मला वाटतं, कारण खासदार तटकरे साहेबांनी याच्यामध्ये एक सूतवाच्य केलं होतं, त्याच्यावरून असं वाटतं की त्यांनी माघार घेतली आहे, त्याच्यामुळे सरळ हस्ते भरत शेठना पालकमंत्री करतील असा आशीर्वाद निश्चित आहे. आणि रायगडवासी त्याची वाट बघतायत, तमाम जनता किंवा सर्वपक्षीय नेते ही वाट बघतायत, त्याच्यामुळे आशावादी आहोत आम्ही. येणाऱ्या चोवीस तासामध्ये भरत शेठ रायगडचे पालकमंत्री होते. आता तो व्यक्ती दोष आहे, त्याच्यावर खूप डिबेट झालं, प्रत्येकाला ती समज पाहिजे असं मला वाटतं. कित्येक वर्ष राजकारण राहून जर अशा पद्धतीची बालिश कृत्य केलं की लोक हास्यास्पद त्याला घेतात, त्यातला तो प्रकार आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने आपलं मत व्यक्त करताना बुद्धी शाबूत ठेवून करावं असं मला वाटतं आणि स्वार्थी बुद्धी नसावी राजकारणामध्ये असं माझं व्यक्तिमत आहे. ज्याला अधिकार आहे, प्रोटोकॉलप्रमाणे जो जनतेने अधिकार दिला आहे त्याला ते पद मिळालं पाहिजे, बहाल केलं पाहिजे. आणि मग स्वार्थी बुद्धीने मागणं आणि मग स्वतः अपमान करून घेणं ही रायगडची संस्कृती नाही आहे. त्याचा विचार वरिष्ठांनी नक्की करावा. त्यांना माहिती आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय तटकरे साहेबांचं आम्ही सगळ्यांनीच, म्हणजे आम्ही तिन्ही आमदार असो, आमचे सगळे पदाधिकारी असतील, मनापासून काम केलं. पण विधानसभेला त्यांच्याकडचं काम झालं नाही आहे, हे त्रिवार सत्य आहे, त्यांना देखील माहिती आहे. आता ती नेहमीची वृत्ती आहे त्यांची, त्याच्यामुळे तो बदल होणं अशक्य आहे. पण ते नेहमी नेहमी चालणार नाही आहे. रायगडचा मावळे हे कधी सहन करणार नाही आहेत. त्यामुळे त्या पद्धतीचा प्रतिवार आम्ही करण्याचा प्रयत्न केला, ती दखल देखील मुख्यमंत्री मोदींनी घेतली आणि त्यानंतर पालकमंत्री पदाला स्थगिती दिली. आणि मला मी आशावादी आहे की आम्ही सगळे आशावादी आहोत की येणाऱ्या काळामध्ये भरत शेठ पालकमंत्री निश्चित होतील.